नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत.
आज आपण बनवणार आहोत अतिशय मऊ, लुसलुशीत, ओठांनी सुद्धा तुकडा पडेल असे तिळगुळाचे लाडू. चला तर मग बघूया ते कसे बनवायचे ते. तिळगुळाचे लाडू करण्यासाठी ह्या वाटीनं मी सगळं प्रमाण घेतलेलं आहे. छोट्या वाटीनं हे सगळे दाणे छान मंद गॅसवर गुलाबी रंगावर भाजून साल काढून नंतर आपण सगळं मिक्सरमधनं काढणार आहोत. एक वाटी फुटाण्याचं डाळं भाजून गुलाबी रंगावर घेतलं आहे. तसंच एक वाटी भरून किसून खोबरं मंद गॅसवर गुलाबी रंगावर भाजलं आहे. हे भाजताना एक लक्षात ठेवायचं की गॅस अतिशय मंद ठेवायचा आहे. 2 चमचे खसखस पण भाजून घेतली आहे. एक छोटा चमचा वेलदोड्याची पूड आणि अर्ध जायफळ किसून घेतलं आहे. आता आपण हे सगळं मिक्सरवर जास्त बारीक नाही करायचं, अडत पोपडं फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून अगदी त्याची पावडर होता कामा नये. तर चला आता हे मिक्सरवर काढून घेऊयात. 2 वाट्या तीळ पण मी गुलाबी रंगावर मंद गॅसवर खरपूस भाजून घेतलेत. तीळ पटकन भाजले जातात, त्यामुळे गॅस अगदी मंद ठेवायचा आहे.
खोबरं पण आपण खोबरं पटकन बारीक होतं, नुसतं गॅस फिरवायचा.
आता दाणे, खसखस आणि डाळं सगळं आपण बारीक करून घेणार आहोत. एकजीव झालं पाहिजे, पण फार बारीक नाही. आता सगळं वाटलेलं मिश्रण आहे ते छान एकजीव करायचं आहे. वेलदोडा पावडर आणि जायफळ पण घालून छान असं कालवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळं एकजीव होईल, छान कालवलं जाईल. आणि साधारण ते तेवढंच भरतं, 2 म्हणजे 4 वाट्या हे भरणार आहे. तर आपण छोट्या 4 वाट्या किंवा मोठ्या 2 वाट्या गूळ आता ह्याला घेणार आहोत. मोठ्या 2 वाट्या गूळ मी चिरून घेतला आहे. थोडा ऑर्गॅनिक गूळ ब्राऊन कलरचा तो पण त्याच्यात मिक्स केला आहे. इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जे कम्फर्टेबल आहे तसं तुम्ही करायचं आहे. तुम्ही थोडंसं तूप घेऊन गूळ विरघळून घेऊ शकता किंवा हा मिक्सरवर काढून घेऊ शकता किंवा किसणीला थोडंसं तेल किंवा तूप लावून किसून घेऊ शकता. किसणीनं किसून घेतलेला किंवा मिक्सरवर काढलेला छानच आहे, किंवा वितळून घेतला तरी पण छान आहे. जे सोपं आहे ते करा. सगळं मिश्रण थोडं थोडं गूळ घालून मी वाटून घेतलं आहे. आता हे छान एकजीव करूयात. बघा किती सुंदर झालं आहे, रंग पण छान आला आहे. आणि ह्याला हाताला तूप लावून घ्यायची सुद्धा गरज नाही, कारण सगळेच पदार्थ ऑइली आहेत. तुम्ही पाहिजे तशा आकाराचे छोटे मोठे लाडू करू शकता.
तिळगुळाचे लाडू आता सर्व करण्यासाठी तयार आहेत. मी इथे जरा मोठ्या आकाराचे बनवलेले आहेत. तुम्ही तुम्हाला आवडेल तसा आकाराचे बनवू शकता. अगदी वयस्कर लोकांनासुद्धा व्यवस्थित खाता येतात, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली तर माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका.
अर्थातच माझ्या चॅनलला जे कोणी सबस्क्राईब करणार त्याला नक्कीच नवीन ऐकायला, पाहायला, बघायला व शिकायला मिळणार. मग करताय ना सबस्क्राईब? चला तर मग लवकर करा हं.
चला तर मग लवकर परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षित राहा. अच्छा, बाय बाय, धन्यवाद, नमस्कार.